मागील 1.5 महिन्यापासून अमरावती शहरात सुरू असलेल्या पुतळा वॉरला अखेर फुल स्टॉप लागला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा राजापेठ उड्डाण पुलावरच बसविण्यात येणार असल्याचा ठराव महानगरपालिकेच्या शेवटच्या आमसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. येणाऱ्या बजेटमध्ये पुतळा उभारणीसाठी निधीची तरतूद करण्यात येणार आहे. गुरुवारी महानगरपालिकेची शेवटची आमसभा बोलाविण्यात आली होती. या सभेत शिवाजी महाराजांचा पुतळा राजापेठ उड्डाण पुलावर बसविण्यात यावा असा ठराव बसपा गटनेता चेतन पवार आणि सुनील काळे यांनी सभेसमोर सादर केला. त्यासोबतच तुषार भारतीय यांनी सर्व प्रकारच्या NOC घेऊन राजापेठ उड्डाण पुलावर शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात यावा अशी विनंती सभागृहाला केली. तसेच महापौर चेतन गावंडे यांनीही या विषयाला मंजुरात दिली.
या आरोपीवर पुतळा बसवण्याच्या संदर्भात सगळ्या नियमांनी हरकत प्रमाणपत्र घेऊन या संदर्भातला निर्णय करा आणि जर कागदपत्रांनी कोपटे होत असेल तर तो पुतळ्याची सुद्धा आर्थिक प्रावधान या येणाऱ्या बजेटमध्ये करा, असं स्पष्ट मत हे माझं आहे. महापालिकेत. आणि म्हणून माझं या सभागृहासमोर एकच विनंती आहे की नियमाने, कायद्याने आपल्या राजाचा अपमान होता कामा नये, या पद्धतीने सर्व कागदपत्र घेऊन त्या संदर्भातला निर्णय करावा. आणि माझी विनंती आहे की या सभागृहाने या प्रस्तावाला मान्यता.
नियमानुसार हा पुतळा उभा होत असेल तर महानगरपालिकेच्या वतीने तो पुतळा त्या ठिकाणी उभा करावा आणि छत्री तलाव आणि हा राजापेठ उड्डाणपुलावरच्या पुतळ्याच्या संदर्भातलं येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भात एक तरतूद ठेवावी.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा राजापेठ उड्डाणपुलावर बसवण्यात यावा अशा प्रकारचा आजच्या सभेत माझा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आदरणीय नवनीतताई राणा आणि बडनेरा विधानसभेचे लोकप्रिय आमदार नवनीत राणा यांनी त्या ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावर पुतळा बसवला होता, परंतु तो पुतळा हा त्या ठिकाणी हटवण्यात आला. त्यानंतर तो पुतळा बसवण्यासाठी अमरावती महानगरपालिकेची रितसर परवानगी घ्यावी अशा प्रकारची चर्चा वर्तमानपत्रातून होती आणि म्हणून आज या ठिकाणी त्या पुतळ्याच्या संदर्भातला विषय मी मांडला. त्याला 5 ते 6 सदस्यांनी आधी अनुमोदन दिलं होतं आणि आज सभागृहात मांडल्यानंतर तो विषय आणि तो प्रस्ताव एकमताने मंजूर झाला आहे. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची तरतूद सुद्धा करण्यात येईल आणि राजापेठच्या उड्डाणपुलावर तो पुतळा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे बसेल, इतकं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
शिवाजी महाराज आमचे दैवत आहे. शहरातील छत्री तलाव परिसरात शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा ठराव मांडला आणि सर्व नियमांचे पालन करूनच हा पुतळा उभारू असे मत तुषार भारतीय यांनी स्पष्ट केले.
आज महानगर आमसभेमध्ये सर्वानुमते छत्री तलावावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याच्या संदर्भातला अभूतपूर्व निर्णय आम्ही केलेला आहे. कारण की जशी अरबी समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा उभा करायचा ती प्रतिकृती म्हणून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. यासाठी म्हणून आम्ही बजेटरी प्रोव्हिजन करणार आहोत 5 कोटीचं. यावर आम्ही जे प्रोजेक्ट आमच्याकडे बघतात त्यांना आम्ही हे काम देणार आहोत. त्यांनी हे सगळे NOC collect करायच्या. हे करत असताना सगळे नियम पाळून सगळ्या NOC घेऊन तो अश्वारूढ पुतळा आम्ही उभा करणार आहोत. महाराज आमच्यासाठी आमचं दैवत आहे, आमचं श्रद्धा केंद्र आहे. त्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होतो, त्यांच्याच प्रेरणेने आम्ही काम करतो. त्यामुळे कुठलंही प्रकारचं नियमाला डावलून आम्ही तो निर्णय करणार नाही. सगळ्या NOC घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आम्ही छत्री तलावावर उभा करणार आहे.
शहरामध्ये राजापेठ उड्डाणपुलावर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि छत्री तलाव येथे शिवाजी महाराज असे तीनही पुतळे नियमानुसारच साकारण्यात येईल असं महापौर यांनी सांगितलं.
आजच्या या सर्वसाधारण सभेमध्ये दोन पुतळ्याच्या संदर्भातले ठराव सन्माननीय सदस्यांनी मांडले. एक ठराव जे महानगरपालिकेचे सभागृहाचे नेते आहेत तुषार भारतीय यांनी छत्री तलावामध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यासंदर्भाचा ठराव मांडला आणि त्या संदर्भातल्या संपूर्ण NOC आणि त्या संदर्भातलं संपूर्ण निधीची उपलब्धता हे महानगरपालिकेने करावा हा ठराव त्यांनी मांडला. तोही सर्वसंमतीने मंजूर करण्यात आला. दुसरा पुतळ्याच्या संदर्भातला ठराव सन्माननीय सुनील काळे आणि चेतन पवार यांनी मांडला. तो पुतळा राजापेठच्या उड्डाणपुलावर उभारण्यासंदर्भातला होता. महानगरपालिकेच्या विधी समितीच्या वतीने संभाजी महाराजांचं नाव या पहिलेच या उड्डाणपुलाला देण्यात आलेलं होतं. त्यामुळे सुनील काळे यांची जी मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत संभाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसावा, या संदर्भातला दोन्ही ठराव होते. आम्ही ते दोन्ही ठराव क्लब केले आणि नियमानुसार सर्व NOC घेऊन त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यासंदर्भातला ठराव सर्वसाधारण सभेमध्ये पास झालेला आहे.
मागील 1.5 महिन्यापासून राजापेठ उड्डाण पुलावरील पुतळ्यामुळे अमरावतीकरांना अनेक प्रसंग पाहायला मिळाले. यामध्ये रात्रीच्या अंधारात पुतळा बसवणे, पूजा, आरती, त्यानंतर पुतळा हटविण्याची कारवाई, शाईफेक प्रकरण, आरोपी अटक, आमदार फरार, आरोपींना जेलभरारी इत्यादींचा समावेश होता. गुरुवारी या सर्वांचं फलित झालं असंच म्हणावं लागेल. सूत्रांनुसार मिळालेल्या माहितीनुसार भाजपातील वरिष्ठांचा फोन आला आणि सर्व चमत्कार झाला. एका झटक्यात विषय सर्वानुमते मंजूरही करण्यात आला. हे विशेष. Vidarbha news bureau, Amravati.